राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 840 कोटी रुपयाचा निधी मंजूर, GR जाहीर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्याच्या कृषी विकासासाठी एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारच्या कृषी विभागाने शेतकरी कल्याणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पावले उचलली आहे. यावर्षी राज्यातील 1.5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी हस्तांतरित करण्याची व्यापक योजना राबवण्यात येत आहे. या महत्त्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत एकूण 840 कोटी रुपयाचा निधी विविध कृषी योजनेमार्फत वितरित केला जाणार आहे. हा निधी प्रत्यक्ष लाभार्थी हस्तांतरण, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीने दिला जाणार असून यामध्ये भ्रष्टाचाराची शक्यता कमी होण्यासोबतच शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळेल. खरीप हंगामाच्या सुरुवातीच्या या काळात हा निधी शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. कृषी विभागाने या योजनेअंतर्गत एकूण 1,52,143 कृषकांची निवड केली आहे. या निवडीसाठी पहिले आले पहिली सेवा या न्यायतत्वाचा अवलंब करण्यात आला आहे. यामुळे कोणत्याही प्रकारच्या पक्षपातीपणाला वाव राहिला नाही आणि अर्ज करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना समान संधी मिळाली आहे. निवड झालेल्या लाभार्थ्यांना SMS संदेशाद्वारे याची माहिती देण्यात आली आहे. याशिवाय संपूर्ण यादी DBT portal, कृषी विभागाची अधिकृत संकेतस्थळे आणि प्रादेशिक अधिकाऱ्याच्या लॉग इन सिस्टममध्ये उपलब्ध करून दिली गेली आहे. यामुळे पारदर्शकता राखण्यासोबतच शेतकऱ्यांना सहज माहिती मिळू शकते. या योजनेच्या लाभार्थ्यांच्या भौगोलिक वितरणाकडे लक्ष दिले तर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर या दोन जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक लाभार्थी आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 11,686 तर अहिल्यानगर जिल्ह्यातील 11,182 शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. दुसरीकडे ठाणे जिल्ह्यात निवड झालेल्या शेतकऱ्यांची संख्या तुलनेत कमी असून फक्त 495 कृषकांचा यात समावेश आहे. हे वितरण वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील कृषी गरजा, अर्जाची संख्या आणि विविध योजनांची मागणी यावर आधारित असू शकते. कृषी यांत्रिकीकरण आणि विकास मोहिमेअंतर्गत एकूण 50,925 शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. यामध्ये कृषी यांत्रिकीकरण उपमोहिमेतून 48,382 शेतकरी आणि एकात्मिक फलोत्पादन विकास मोहिमेतून 2,543 शेतकऱ्यांचा समावेश आहे. या निधीमुळे शेतकरी आधुनिक यंत्रसामग्री खरेदी करून त्यांच्या कृषी कार्यक्षमतेत सुधारणा घडवून आणू शकतील.
सिंचन योजनांसाठी सर्वाधिक निधी राखीव ठेवण्यात आला आहे. या क्षेत्रातील एकूण 93,956 शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेततळे बांधकामासाठी 13,266 शेतकऱ्यांना अनुदान दिले जाणार आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत 69,969 शेतकऱ्यांना लाभ होणार असून हा सर्वात मोठा गट आहे. याशिवाय प्लास्टिक झाकण तंत्रज्ञानासाठी 9,0251 शेतकऱ्यांना सहाय्य दिले जाणार आहे. या सुविधामुळे पाण्याचा वापर अधिक कार्यक्षम होईल आणि शेतकऱ्यांना सिंचनाची समस्या सोडवता येईल. फलोत्पादन शेतकऱ्यांसाठी 7,262 शेतकऱ्यांना अनुदान दिले जाणार आहे. या लाभार्थ्यांपैकी बहुसंख्य एकात्मिक फलोत्पादन विकास मोहिमेअंतर्गत येतात. फळांची लागवड आणि त्यांच्या गुणवत्ता सुधारण्यासाठी हा निधी उपयोगी ठरेल. कृषी विभागाने स्पष्ट केले आहे की या निधीचा वापर योजनेच्या उद्देशानुसारच करणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांनी योजनेतील सर्व नियम आणि अटीचे काटेकोरपणे पालन करणे बंधनकारक आहे. निवड झालेल्या शेतकऱ्यांनी त्वरित आवश्यक कागदपत्रे संबंधित कार्यालयात जमा करणे गरजेचे आहे. कागदपत्रे जमा न केल्यास अनुदानाची प्रक्रिया रखडू शकते आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळणार नाही. कोणत्याही प्रकारची अडचण किंवा प्रश्न असल्यास शेतकरी त्यांच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधू शकतात. विभागाने सर्व स्तरावर मदत डेस्क स्थापन केले आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना कोणतीही गैरसोय होणार नाही. तसेच ऑनलाईन पोर्टलवर सर्व माहिती उपलब्ध करून दिली गेली आहे, ज्यामुळे शेतकरी घरबसल्या आपली स्थिती तपासू शकतात. या निधीच्या मदतीने शेतकरी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करू शकतील. यंत्रसामग्री, सिंचन व्यवस्था आणि फलोत्पादनासाठी आवश्यक साहित्य खरेदी करणे सुलभ होईल. यामुळे कृषी उत्पादकता वाढण्यासोबतच शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्याची अपेक्षा आहे. या योजनेमुळे राज्यातील कृषी क्षेत्राचा समग्र विकास होईल. शेतकरी आर्थिकदृष्ट्या सबल होण्यासोबतच त्यांच्या जीवनमानातही सुधारणा होईल. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ते आधुनिक शेतीकडे वाटचाल करू शकतील. हा निर्णय राज्य सरकारच्या कृषी अनुकूल धोरणाचा एक भाग आहे. शेतकरी कल्याणाला प्राधान्य देणारी ही योजना दीर्घकालीन कृषी विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. DBT पद्धतीमुळे निधीच्या वितरणात पारदर्शकता येते आणि भ्रष्टाचारावर आटोक्यात येतो. यामुळे शासकीय योजनांचा थेट फायदा शेतकऱ्यापर्यंत पोहोचतो आणि मध्यस्थांची गरज राहत नाही. हे एक आदर्श उदाहरण आहे, ज्याचे अनुकरण इतर राज्यांनीही केले पाहिजे. या व्यापक अनुदान योजनेमुळे राज्यातील शेतकरी समुदायाला मोठा फायदा होणार आहे. 840 कोटी रुपयाचा हा निधी केवळ आर्थिक मदत नसून शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणाचे साधन आहे. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी शेतकरी, कृषी विभाग आणि संबंधित यंत्रणांमधील समन्वय महत्त्वाचा ठरेल.
शेतकऱ्यांनी या संधीचा योग्य वापर करून आपल्या कृषी व्यवसायाचे आधुनिकीकरण करावे आणि उत्पादकता वाढवावी. यामुळेच राज्याच्या कृषी क्षेत्राची प्रगती होऊन शेतकरी समृद्धीकडे वाटचाल करू शकतील.